प्रेक्षकांनो, या मालिकेच्या जबरदस्त अशा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत खूपच इंटरेस्टिंग आणि तेवढाच धमाकेदार असा एपिसोड असणार आहे. इथे मात्र चक्क प्रेक्षकांनो आता कमळीने अशी काही कमाल केली ना, मालिका सध्या खूप इंटरेस्टिंग आणि टर्निंग पॉईंटवरती आहे. इकडे मात्र चक्क कमळी आता या चरणला मात्र अशी काय ओढत ओढत या ऋषीच्या पायाशी आणून फेकणार आहे ना, ते म्हणजे चक्क हे सगळं चरणमुळे झाले. एकतर बिचाऱ्या प्राजूचा व्हिडिओ त्याने काढला आणि चक्क आता त्या कामिनीला पाठवला. पण इकडे या कमळीला माहीत नसतं की चरणने स्वतःहून पाठवला आहे की या कामिनीने चोरून घेतला आहे तो. इकडे कमळीला यातलं काहीच माहीत नाही. आणि ज्यावेळेस प्रेक्षकांनो इकडे आता बंड्या, निंगी आणि कमळी या चरणच्या शोधात निघालेत, त्याच वेळेस चरण मात्र भटकंती करताना त्यांना दिसणार आहे. आणि जसा जसा चरण मात्र दिसतो ना, तसा तिघजणांनी ओढून आणलाय ते म्हणजे चक्क आता इकडे या एंगेजमेंटच्या ठिकाणी. आता पुढे मात्र प्रेक्षकांनो इकडे कमळी, हा बंड्या आणि निंगी तिघे ह्या चरण करून सगळा गुन्हा यांनी का केलं, असं कशामुळे केलं, सगळं कबूल करून घेणार आहेत. आणि याची मात्र एक व्हिडिओ क्लिप बनवणार आहेत, जेणेकरून हे सगळे पुरावे त्यांच्याजवळ असायला हवेत, ते मात्र तोंडावरती पडायला नकोत. आणि हा सगळा प्रकार आता ज्यावेळेस ऋषीला आणि नयनताराला समजणार आहे ना, त्याच वेळेस या मालिकेमध्ये येणारे खूप भयानक आणि खतरनाक असा ट्विस्ट. इथे मात्र ज्यावेळेस ही अनिका एवढी नटून थटून आता एंगेजमेंटची तयारी करत असते, त्याच वेळेस अनिकाचा चांगलाच बँड वाजणार आहे आणि चक्क या कामिनीच्या मात्र थोबाडीत पडणार आहे. आता पुढे प्रेक्षकांनो कशा प्रकारे कमळीने आणि या निंगीने या चरणचा शोध घेतला आणि हे सत्य सगळं ऋषीच्या समोर आणले आणि या चरणला मात्र चक्क आता या ऋषीच्या पायाशी आणून टाकलेले त्यांनी. आता पुढे मालिकेमध्ये काय घडणार आहे नक्की शेवटी आपण पाहणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. प्रेक्षकांनो, खरंच तुम्हाला ही कमळी खूप आवडते ना, कारण प्रत्येक वेळेस एवढं धाडसी निर्णय घेते आणि प्रत्येक वेळेस स्वतः जिंकतेही, त्यामुळे मला तर खूप आवडते. नक्की तुमची आवडती असेल ना तर व्हिडिओला लाईक करून तुमचा रिस्पॉन्स कळवा. इकडे मात्र प्रेक्षकांना आता कुठेतरी कमळी आणि निंगी आणि बंड्या तिघे जण ठरवतात की काय जरी झालं ना तरी ऋषी सरांना मात्र या सगळ्यातून आपण बाहेर काढायचंच. म्हणून या तिघांनी ठरवले आपण चक्क आता या ऋषी सरांच्या घरी जायचं आणि त्यांच्या रूममध्ये कसं जायचं ह्या सगळा प्लॅन मात्र बंड्याचा होता. कारण बंड्याने सांगितलं होतं की काही जरी झालं ना तर ऋषी सरांना आणि तुला भेटवायची जबाबदारी मात्र माझी. आता चक्क या ऋषीच्या रूमच्या बाहेर मात्र यांनी शिडी लावली आणि त्या शिडीमधून चक्क ऋषीच्या या बेडरूममध्ये एंटर केले. आता ज्यावेळेस इकडे कमळी ऋषीकडे जाते म्हणजे ते आता या खिडकीवरती टकटक वाजवत असते. ऋषीला वाटतं दरवाजातून कोणीतरी येते आणि मग काय, तो दार उघडायला जाणार नाही, फक्त बाहेरून म्हणजे मधूनच आवाज येतो की या.
म्हणजे कोण असेल ते आतमध्ये या. पण इकडे तर कोणीच येत नाही. परत एकदा टकटक असा आवाज त्याच्या कानावरती पडतो आणि मग तो आश्चर्याने बघू लागतो, पण कोणीच येत नाही. आणि मग त्याचं एकदम लक्षात इकडे खिडकीत जातं तर कमळी, आणि कमळी जशी खिडकीत दिसते ना तशी हा ऋषी एकदम झटकन उठतो आणि या खिडकीच्या जवळ येतो. तेवढ्यात ऋषी मात्र या कमळीला पटकन मध्ये घेतून म्हणत असतो, काय गं कमळी, अगं एवढ्या रात्री तू का आलीस? त्यावेळेस मात्र ही कमळी आता ऋषीला म्हणत असते, ऋषी सर हा साखरपुडा तुम्ही करू नका, म्हणजे काय झालंय तुम्हाला, नक्की तुमच्या मनात काय चाललंय, हे सगळं तुम्ही मनाच्या विरुद्ध करतात ना, प्लीज हे साखरपुडा थांबवा. आणि प्रेक्षकांनो एवढ्यात एवढ्यात आता चक्क नयनताराची इथे जबरदस्त अशी एंट्री होते आणि इकडे ऋषी आणि कमळी या दोघांचं मात्र बिचाऱ्यांचं बोलणं अर्धवटच राहतं. आता कमळी काय करणार म्हणून अचानक इकडे कर्टन्सच्या मागे लपते आणि तेवढ्यात तेवढ्यात या नयनतारा या ऋषीला म्हणू लागते, काय रे ऋषी, म्हणजे कोणाशी बोलत होतास का, काय झालं? ऋषी म्हणत असतो, नाही गं, कोणाशी बोलणार आहे मी, तर कोणीच नाही, एकटाच होतं, बोल ना, काय काम होतं का? इकडे नयनतारा म्हणत असते, ऋषी अरे खाली सगळे तुझी वाट बघतायत, खाली ये ना लवकर, म्हणजे काम आहे थोडंसं. तेवढ्यात ऋषी म्हणत ठीक आहे येतो. तेवढ्यात नयनताराची इकडे नजर जाते ती म्हणजे खिडकीकडे. अरे ऋषी, एवढ्या थंडीत तू खिडकी का बरं उघडी ठेवलीस, अरे किती थंड वारा येतोय. पण ऋषी म्हणत असतो, आई अगं मला ना खूप कसं तरी वेगळं फील होत होतं गं, म्हणून मी जस्ट खिडकी ओपन केली, राहू दे ना. नयनतारा तरीही त्या खिडकीकडे जाऊ लागते, पण आता ऋषी मात्र तिला अडवतो, म्हणत असतो, आई जाऊ दे ना, अगं पण तू कशासाठी आली होतीस, काही काम होतं का, बोल ना, थोडा वेळ राहू दे, थंड वारा येतोय ना, पण बरं वाटतंय मला. इकडे मात्र नयनतारा विचारू लागते, ऋषी म्हणजे उद्या तुला त्या अनिकासोबत शॉपिंगला जायचं आहे, जमेल ना? त्यावेळेस ऋषी म्हणत असतो, ठीक आहे जाईल मी. कुठेतरी त्याच्या एक बोलण्यामध्ये एक नाराजगी असते, पण काय करणार, शेवटी आईसाठी तो तयार झाला आहे, एवढं एवढं मोठा त्याग केला आहे त्याने. बिचारी कमळी मात्र हे ऐकते ना त्यावेळेस तिलाही कुठेतरी वाईट वाटते की ऋषी सरांना ही अनिका अजिबात आवडत नाही, तरी हे सगळं त्यांच्या आईसाठी करतायत. आता ज्यावेळेस हे कमळीने ऐकले ना त्यावेळेस ती ठरवते की आता इथून जाणंच आपल्यासाठी खूप योग्य ठरणार आहे. तेवढ्यात नयनताराला हा ऋषी मात्र घालवतो म्हणत असतो, येतो आई मी, तू जा ना, हो पुढे, मी आलोच 5 मिनिटात. आणि मग काय प्रेक्षकांनो, कमळी म्हणत असते, ऋषी सर म्हणजे मी निघतो आता इथून, खरंच म्हणजे मला जर इथं कोणी बघितलं ना तर खूप मोठी गडबड होईल. आणि इकडे ऋषी मात्र आता तिथून म्हणत असतो, कमळी अगं नीट उतर, आणि एवढ्या एवढ्या अडचणीतून कोणी येतं का वर? तरी बिचारी कमळी म्हणत असते, ऋषी सर जाऊ द्या ना, म्हणजे खरंच पण तुम्ही हा साखरपुडा करू नका, खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे. आणि तेवढ्यात कमळी मात्र तसं बोलून तिथून निघून जाते. इकडे आता ही निंगी आणि बंड्या कमळीची वाटच बघत बसलेत. म्हणत असते, काय गं कमळे, म्हणजे काय झालं, झालं का ऋषी सरांसोबत बोलणं? पण ही कमळी म्हणत असते, बंड्या अरे कशाचं काय, मी ज्यावेळेस ऋषी सरांशी बोलायला लागले ना तेवढ्यात तेवढ्यात नयनतारा मॅडम तिथं आल्या. मग कशाचं बोलणार आणि कशाचं काय, मग मला यावं लागलं ना परत. आता इकडे कमळी म्हणत असते, बंड्या अरे पण काही करू ना आपल्याला ऋषी सरांना या सगळ्यातून बाहेर काढावंच लागणार आहे, पण काय करायचं. निंगी म्हणत असते, कमळे अगं आपण काय करणार आहोत, बघितलंस ना, म्हणजे अचानक आता जर आपल्याला इथं कोणी बघितलं ना तर खूप मोठा राडा होईल, त्यासाठी आपल्याला अगोदर इथून निघावं लागणार आहे. आता बंड्या मात्र ती शिडी जिथे होती तिथं नेऊन ठेवतो आणि तिघेही तिथून निघायला लागतात. पण कमळीला मात्र राहवत नाही. कमळी मात्र बिचारी म्हणत असते, नाही नाही निंगे, मी असं नाही जाऊ शकत. अगं काही जरी झालं ना तरी मला मात्र इकडे नयनतारा मॅडमला भेटावंच लागणार आहे. आणि चक्क कमळी आता या निंगीच्या विरोधात जाऊन, बंड्याच्या विरोधात जाऊन या नयनताराला भेटायला येते. नयनतारा मात्र इकडे ह्या गौरीशी बोलत असते. गौरी म्हणते, काय हो, काय झाले मॅडम, म्हणजे काही काळजीत आहेत का, खूप टेन्शनमध्ये दिसत आहेत, तुम्हाला काही हवं आहे का? पण इकडे ही आता नयनतारा काहीतरी बोलणं टाळायचं म्हणून म्हणते, काही नाही मावशी, माझ्यासाठी ना थोडंसं पाणी घेऊन या. आता नयनताराला पाणी तर पाहिजे नसतं, पण कुठेतरी आता तिच्या प्रश्नांचं उत्तर टाळायचं म्हणून मुद्दाम मुद्दाम इकडे ही नयनतारा या सरूला मात्र पाणी आणायला पाठवते. आणि मग काय, तेवढ्यात तेवढ्यात इकडे नयनतारा आता पुढे जाणारच ते, तेवढ्यात तिची नजर मात्र दारावरती जाते आणि दारात काय इकडे चक्क कमळी आहे. आता कमळीला बघून प्रचंड या नयनताराचा पारा चढलाय. म्हणत असते, काय गं, म्हणजे काय झालं, तुझा स्वाभिमान, तुझा एवढा स्वाभिमान होता, परत माझ्या दारात पाय ठेवणार नाहीस असं म्हणाली होतीस, काय झालं मग, तुझा स्वाभिमान कुठे गेला? प्रेक्षकांनो खरंच इकडे ना या नयनताराला ही कामिनी करते ना त्याच गुणाची. बिचारी कमळी मात्र तिच्या भल्यासाठी आली होती, पण तरी मात्र तिला एवढा काही ॲटिट्यूड आहे ना, बिचाऱ्या कमळीचा एवढा काही तिने अपमान केला आहे. म्हणत असते ना, तुझा ना आमच्या घराशी काही एक संबंध नाही. बिचारी कमळी मात्र म्हणत असते, मॅडम फक्त 2 मिनिट्स, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, ऋषी सरांची एंगेजमेंट. आणि हे शब्द ऐकल्याच्या नंतर काय या नयनताराचा मात्र प्रचंड पारा चढलेला आहे. आणि मग या बिचाऱ्या कमळीला मात्र चक्क ढकलून देते बाहेर, ते ढकलून हाताने धक्का देते आणि म्हणते, तुझा आणि आमचा काय एक संबंध नाही, त्यामुळे आमचं हे पर्सनल फंक्शन आहे, त्यामुळे तुझा इंटरफेअर करायचा काय एक अधिकार नाही, त्यामुळे तू यात काही बोलायचं नाहीस, निघ माझ्या दारातून आत्ताच्या आत्ता चालती हो. आणि प्रेक्षकांनो इथे मात्र कुठेतरी थोडक्यात कमळी आणि सरू या दोघांची चुकामुक झालेली. बिचारी ही सरू मात्र ज्यावेळेस आता कमळी दारात होती त्यावेळेस मात्र मध्ये दारातच थांबली आणि ज्यावेळेस कमळी तिथून निघाली त्यावेळेस मात्र बाहेर येऊ लागली. खरंच काही इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे ना, म्हणजे कुठेतरी ही सरू जर इथे कमळी दारात असताना थोडं एक पाऊल पुढे आली असती तर चक्क तिला या कमळीचा चेहरा दिसला असता. तिला कुठेतरी या कमळीचं स्कर्ट दिसलं, पण इकडे कमळीचा चेहरा दिसला नाही, त्यामुळे ही ओळखू शकली नाही. आणि इथेच आता ज्यावेळेस गौरी बाहेर येते त्यावेळेस बिचारी कमळी मात्र तिथून निघून गेलेली असते.
चेहरा मात्र खूप रडवेला झाला असतो. काय करणार, स्वतःचा स्वाभिमान बाजूला ठेवून या ऋषीला वाचवण्यासाठी, ह्या नयनताराला वाचवण्यासाठी गेली, पण ह्या नयनताराने मात्र किती अपमान केला. आता ही सरू मात्र पाणी घेऊन आलेलीच म्हणते, मॅडम पाणी घ्या ना. पण ही नयनताराला फक्त एक निमित्त पाहिजे होतं. बिचारी आता ह्या सरूला काहीच बोलत नाही आणि पाणी न घेता तिथून निघून जाते. तेवढ्यात ह्या अनिकाचा कॉल येतो, म्हणत असतो काय म्हणजे नयनतारा आंटी काय चाललंय, म्हणजे सगळी तयारी कशी चालू आहे? इकडे मात्र म्हणत असते नाही म्हणजे नयनतारा आंटी नाही, सासू आई. आता तुम्ही माझी सासू आई होणार आहेत ना, म्हणजे मला ना सगळं डेकोरेशन अगदी माझ्या मनासारखं हवं आहे. नयनतारा म्हणत असते अनिका म्हणजे तुझं डोकं ठिकाणावर आहे ना, म्हणजे सगळी तयारी तुमच्याकडे होणार आहे, त्यामुळे तुला काय जे हवं नको आहे ना ते सगळं तुझ्या कामिनी आजीला सांगायचंच. आणि असंही तुझी कामिनी आजी तुला जे हवं आहे ते मिळवून देण्यासाठी अगदी कुठल्याही म्हणजे कुठल्याही थराला जाऊ शकते, त्यामुळे सगळं तुझ्या कामिनी आजीला सांग. आणि प्रेक्षकांनो इथे मात्र अनिका म्हणत असते नयनतारा आंटी सॉरी हं, परत परत मी नयनतारा आंटी म्हणाले, आता तुम्हाला फक्त आणि फक्त सासूआईच म्हणावं लागणार आहे. कसं आहे ना, मला ना तिथे तुमच्या घरी नाही आता आपल्या घरी म्हणावं लागेल, आपल्या घरी मला एंगेजमेंट करायची, त्यामुळे ह्या सगळ्यांना तुम्ही माझ्या आजीला सांगायचं, अन्नपूर्णा आजीला, की माझी ही जी एंगेजमेंट होणार आहे ना माझी आणि रिशची, ती मी माझ्या घरी करणार आहे. हे असं तुम्ही स्वतः बोलताय असं तुम्ही अन्नपूर्णा आजीला सांगायचं. आणि जर का असं नाही केलं तर मी सगळं माझ्या कामिनी आजीला सांगू शकते. इकडे मात्र या नयनताराचं असं काही त्यांनी माकड करून टाकले ना, अगदी जसं म्हणेल ना तशीच ती उड्या मारते, जशी म्हणेल तशी त्यांच्या तालावरती नाचत असते. आणि बिचाऱ्या कमळीचा एवढा अपमान करते, खरंच हे कुठेतरी चुकीचं घडते. आणि प्रेक्षकांनो इथेच मात्र आता नयनतारा म्हणत असते ठीक आहे ठीक आहे, जसं तुला हवं आहे ना तसं सगळं होईल. आणि मग प्रेक्षकांनो चक्क नयनतारा आता अन्नपूर्णाला फोन करते आणि म्हणत असते काय हो म्हणजे मला खूप महत्त्वाचं बोलायचं होतं तुमच्याशी, म्हणजे कसं आहे ना एंगेजमेंटची तयारी इथं आमच्या घरी करावी असं माझं मत आहे. इकडे अन्नपूर्णा सांगू लागते अगं नयनतारा काय झालं म्हणजे अचानक असा निर्णय बदललास, म्हणजे अगं तुझी तब्येतही ठीक नाही ना, आणि त्यातली त्यात आणि साखरपुडा हा मुलींकडेच असतो. पण इकडे नयनतारा म्हणत असते ठीक आहे ना, पण आता मला इकडे करावासा वाटतोय ना, आणि मी गुरुजींनाही बोलले तसं, तेही म्हणालेत काही नाही चालेल म्हणून. आता अन्नपूर्णा म्हणत असते ठीक आहे करा, म्हणजे छान तयारी करा व्यवस्थित, स्वतःच्या तब्येतीची काळजी घे, स्वतःला सांभाळ आणि मग कामाकडे लक्ष दे. नयनतारा ठीक म्हणते आणि फोन ठेवते. दुसरीकडे प्रेक्षकांनो आता इकडे ही नयनतारा एवढी काही प्रॉब्लेममध्ये आलेली ती म्हणजे या कामिनीमुळे. तिला समजत नाही आहे सगळं केले वाचून आपल्या काही भाग नाही, काही करून हे लग्न तर व्हायलाच हवं आहे. त्यामुळे बिचारी गपगुमान इकडे कामाला लागली आणि इकडे कमळीसमोर मात्र एवढं ॲटिट्यूड दाखवते. दुसरीकडे ह्या अनिकाने, कामिनीने आणि रागिणीने ठरवलं आहे की या कमळीला मात्र आणायचं आणि चक्क या अनिकाची नोकर बनवायचं, तेही तिच्या साखरपुड्याच्या दिवशी. आणि मग काय प्रेक्षकांनो आता चक्क चक्क अनिकाने सांगितले तेही अन्नपूर्णा आजीला की आजी तू ना त्या कमळीला बोलून घे, म्हणजे आज माझ्यासोबत हवी गं, माझी तयारी करण्यासाठी, म्हणजे माझ्यासोबत कोणीतरी असावं ना, म्हणून तू तिला बोलवून घे. आता आजींनाही धक्काच बसलाय, म्हणत असते काय आणि तुला आणि कमळीची मदत हवी. आता अनिका म्हणत असते हो आजी ऑफकोर्स, म्हणजे तिला जमतं ना असं बऱ्यापैकी ह्या गोष्टी येतात, म्हणून म्हणलं तिची मदत घ्यावी. आता आजी म्हणत असतात ठीक आहे, म्हणजे बोलावलं आहे मी तिला, बोलावते, ठीक आहे. आणि मग काय, जरा वेळाने मात्र अनिकाचा रागराग व्हायला लागतो, म्हणत असतो आजी अगं ती कमळी किती वेळ येणार नाही आणखीन. तेवढ्यात कमळीचं तिथं आगमन होतं प्रेक्षकांनो. आणि मग काय, मग मात्र इथे कमळी आता असते बोला आजी, म्हणजे तुम्ही एवढं झटकीपट मला बोलवून घेतलं, काय अर्जंट काम होतं का? त्याच वेळेस आजी म्हणत असतात कमळी अगं तू ना आज दिवसभर इकडे अनिकासोबत राहा, म्हणजे कसं आहे ना आज तिची एंगेजमेंट आहे आणि त्यासाठी तिला काय हवं नको ते तू बघ सगळं, आणि अगदी लहान बहीण समजून सगळं कर. आता इकडे अनिका मात्र तिला चक्क म्हणत असते कमळी चल ना वर माझ्या रूममध्ये जाऊत. आणि प्रेक्षकांनो ज्यावेळेस कमळीला आता तिच्या रूममध्ये घेऊन गेली ना त्यावेळेस मात्र तिचा खरा रंग दाखवायला चालू केला. म्हणते शी किती घाणेरडी ना, चक्क मला आजीसमोर तुझ्या हाताला हात लावावं लागलं, तुला पकडावं लागलं. आणि मग मात्र हाताला सॅनिटायझर करू लागते. आणि ते कमळीला तरीच अशा सरड्यासारखे रंग बदलताना पाहून आश्चर्याचा धक्काच बसलाय प्रेक्षकांनो, कारण खाली कशी वागत होती आणि एका क्षणात इथे माझ्याशी कसं वागते. चक्क आता म्हणत असते कमळीच्या मुळी आता मी तुला काय बरं काम देऊ, म्हणजे आज ना तू माझी नोकर बनून राहायचंस. आणि चक्क प्रेक्षकांनो इथे मात्र आता ही अनिका या कमळीकडे तिचे सँडलचे इथे जोड फेकू लागते आणि म्हणत असते हे सगळे तू पॉलिश करायचेस, मी ना यातला कुठलाही वेअर करू शकते माझ्या एंगेजमेंटसाठी. आता प्रेक्षकांनो कमळी बिचारी सगळं गपगुमान सहन करते आणि साफही करू लागते. तेवढ्या तिथे अन्नपूर्णा आजी अचानक अनिकासाठी गिफ्ट घेऊन येणार आहेत आणि त्याच वेळेस समोरचं दृश्य बघून अन्नपूर्णा आजी मात्र प्रचंड चिडल्यात, म्हणत असते अनिका हे काय चाललंय तुझं? पण कमळी मात्र सावरून घेते, म्हणत असते काही नाही आजी, म्हणजे मीच म्हणलं मी करते म्हणून. पण तरीही आजींनी मात्र चांगलं ह्या अनिकाला फटकारले आणि म्हणत असते अनिका हे स्वतःची कामं अशी हे स्वतः करायची, अजिबात कमळी करणार नाही आणि हे तुझ्यासाठी मी गिफ्ट आणले. आता अनिका मात्र खूप खुश झालेली असते, उघडून बघते तर काय त्यात डायमंडचे गिफ्ट असतं. आणि मग इकडे मात्र अनिका लगेच त्याची किंमत ठरवू लागते की आजी हे तर 2-3 लाखांचं असेल गं. आणि त्यावेळेस मात्र कमळी आता चांगलाच इथे पॉईंट आणि टॉन्ट मारते, म्हणत असते अनिका अगं असं कोणी गिफ्ट दिलं ना मोठ्यानी त्याची किंमत अशी करायची नसते, ते गिफ्ट आपल्यासाठी आशीर्वाद असतं. कुठेतरी अनिकाचा राग मात्र प्रचंड अनावर झाला आहे, पण काहीच बोलत नाही. तेवढ्यात आजी तिथून निघून जातात आणि कमळीही आता मात्र कमळी आता इकडे निंगी आणि बंड्या यांना भेटलेली असते. दुसरीकडे अनिकाला आजी म्हणत असते, काय गं अनिका, म्हणजे पुढे कोण कोण जाणार आहेत, सगळ्यांनी एकत्रच जायचं आहे का? पण अनिका म्हणत असते, नाही नाही आजी, तुम्ही सगळे ना मागून या, तुम्ही फक्त पुढे मी आणि ग्रॅनी आजी आम्ही दोघीच जाणार आहेत. आता अन्नपूर्णा म्हणते, ठीक आहे चालेल तसं. इकडे दुसरीकडे कमळी आणि बंड्या आणि ही निंगी म्हणत असतात, कमळी अगं काय करायचं, म्हणजे आता आपल्याकडे थोडाच वेळ राहिला आहे, ते चरण आपल्याला कसा सापडणार आहे आणि काय करणार आहेत पुढे. दुसरीकडे प्रेक्षकांनो, ह्या चरणने मात्र चक्क आता या कामिनीकडे म्हणजे पैशांची मागणी केली. त्याला समजलं आहे की हे सगळं प्रकार जो आहे ना तो मात्र ह्या कामिनीने केलेला आहे. ते म्हणजे माझ्या मोबाईलमधून तिने तो व्हिडिओ चोरून घेतला आहे आणि त्या बदल्यात मला 10 लाख तर पाहिजेतच. ह्या कामिनीच्याही पायाखालची जमीन सरकली, कारण अचानक असे 10 लाख कुठून द्यायचे त्याला, आणि जर का 10 लाख दिले नाहीत तर त्याने मात्र इकडे सगळ्यांना सांगण्याची, ती म्हणजेच अन्नपूर्णा आजींना आणि ऋषी सरांना हे व्हिडिओ पाठवून सगळं सत्य सांगेल अशी धमकी दिली. त्यामुळे एक रागिणी आणि कामिनी ह्या दोघींच्या पायाखालची तर जमीन सरकलेलीच आहे. रागिणी म्हणत असते, आई बघितलंस ना, मला वाटतच होतं नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम होणार आहे, आता सगळं कसं मॅनेज करणार आहेस. पण प्रेक्षकांनो, इथेच आता मालिकेमध्ये येणार आहे खूप मोठा असा ट्विस्ट. दुसरीकडे कमळी, बंड्या आणि निंगी या तिघांनी ह्या चरणला मात्र शोधून काढलेलंच आहे आणि इकडे चक्क आता ह्या चरणला अशी काय मारझोड करणार आहेत आणि त्याच्याकडून सगळं सत्य वधवून घेणार आहेत. या कामिनीचे 10 लाख रुपये तर गेलेच, पण इकडे चरण मात्र चक्क आता या कमळीच्या सांगण्यावरून पोलिसांची धमकी देऊन तिने या ऋषीच्या समोर उभं केले आणि इथे मात्र चक्क आता चरणने स्वतःच्या तोंडून सगळं कबूल केलेले आणि इथेच कमळी आता सगळा प्रकार सगळ्यांच्या समोर सांगून असा काही धमाका करणार आहे आणि एंगेजमेंट मोडणार आहे. आता एंगेजमेंट मोडल्यामुळे नक्की मालिकेमध्ये पुढे काय असा ट्विस्ट येणार आहे ना ते आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. त्यासाठी असेच मालिकांचे नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन हे तुम्हाला येतील.